हॅलो, नमस्कार. काल मी रत्नागिरीमध्ये गेले होते आणि आज मी तुम्हाला रत्नागिरीची सफर दाखवणार आहे. तर रत्नागिरीचे जे मेन मेन स्पॉट्स आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
हा आहे मुंबई गोवा हायवे आणि आता आपण थेट चाललो आहे रत्नागिरीला. आणि मध्ये मध्ये हे असं छान असं सुंदर दृश्य दिसत होतं. आज धुके खूप होतं सकाळच आणि त्याच्यानंतर हळूहळू सगळं धुके कमी झालं होतं.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
स्वच्छ असं क्लिअर सगळं दिसायला लागलं होतं. chiplun टू रत्नागिरी पूर्ण 3 तासाच्या प्रवासानंतर आता आपण पोहोचलो आहे रत्नागिरीत. हे आहे रत्नागिरीचं मारुती मंदिर, जिथं शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आहे आणि बाळासाहेबांच्या हाताचा जो स्टॅच्यू केला आहे तो खूप छान आहे.
हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर गारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
थोडंसं पुढे आल्यावर इथे कलश ठेवलेला आहे, ज्यामध्ये नारळ सुद्धा आहे. खूप छान असं केलं इथे मारुती मंदिरला. आणि आपण असंच पुढे पुढे जातोय थोडं थोडं वेगवेगळे नजारे बघत.
ओ हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
हे इथे सिव्हिल हॉस्पिटल आहे साईडला आणि मध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं पुतळा उभा केलेला आहे. जयस्तंभाला पोहोचल्यानंतर आता मी जाते भाट्ये बीचकडे.
जू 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 जू.
तर मध्ये जाता जाता आपल्याला इथे शासकीय ग्रंथालय दिसलंय रत्नागिरीचं आणि इथे कोर्ट आहे आणि हा आहे आपला सुंदर समुद्र किनारा आणि इथे राजवीरवाडा आहे रत्नागिरीचा.
गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते.
हे इकडे सगळ्या बोटी लागल्यात मच्छीमारांच्या.
सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपिला हा जणू प्रीतीने.
ते सुद्धा भाट्ये बीचलाच आहे. आणि आता आपण एंटर करतोय भाट्ये बीचकडे.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
फायनली आपण पोचलेलो आहोत भाट्ये बीचला. आणि या भाट्ये बीचवर आमच्या ग्रुपच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. आम्ही इकडे रोज यायचो खेळायला संध्याकाळचे. बाहेर येऊन आता राईट टर्न घेतला की आता मी चालले श्री झरी विनायक मंदिराकडे. हे बघा, हे मंदिर अगदी बीचच्या साईडलाच आहे. इथून समुद्र किनारा सुद्धा दिसतो.
रव्याशा छायेखाली
छान असं निसर्गाच्या सानिध्यात बांधलेले हे मंदिर आहे.
आभाळाच्या मायेखाली,
साईडलाच रोड सुद्धा आहे.
हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे गाव.
मंदिरामध्ये पोचल्याच्या नंतर इथे एक छोटंसं तलाव केलं यांनी, खूप छान. त्याच्यामध्ये मासे सुद्धा आहेत वेगवेगळे.
माझे गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव
इथे मी तुम्हाला बाप्पाचं दर्शन दाखवते.
गर्दराई सावल्यांनी
आणि हे आहे छोटंसं तिथलं तलाव. खूप सारे मासे तिथे, छोटे मोठे सगळे मिक्स आहेत. इथे कासव पण आहेत, 5-6 कासव होते इथे.
गाव
इथे बघू शकता तुम्ही.
गाव माझे, गाव माझे.
हा आहे मंदिराच्या आसपासचा सगळा परिसर. एकदम सुंदर आणि शांत ठिकाण आहे. आता मी तिकडून रिटर्न जयस्तंभाकडे आले आणि हे आहे आपलं कलेक्टर ऑफिस. छान असा तिरंगा इथे फडकतोय. रत्नागिरीमध्ये माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत, कारण 6 महिने मी इकडेच होते एज्युकेशनसाठी. IBPSचे क्लासेस माझे इकडे चालू होते त्यावेळी. रत्नागिरी सिटी खूप छान आहे एक्सप्लोअर करण्यासाठी, मला इकडे खूप आवडतं. हे आहे बस स्टँड रत्नागिरीचं. आणि आता आपण एंटर करतोय मार्केटमध्ये.
साधी भोळी माणसे
एक मंदिर आहे इथे. थोडं पुढे गेल्याच्या नंतर मी गेले होते कानिफनाथ रसवंती गृहामध्ये. इथे लस्सी अप्रतिम मिळते, खूप छान, मला खूप आवडते. क्लासेसला असताना मोस्टली आम्ही इथेच यायचो. हे आहे रत्नागिरीचं मार्केट, खूप मोठं मार्केट आहे. जास्त मी काल काही फिरले नाही तिकडे, तर जितकं दाखवता येईल तितकं मी तुम्हाला दाखवते. इथे छोटे मोठे खूप व्यापारी आहेत. आणि आता मी चालली आहे सगळ्यांचा फेवरेट असणारा मांडवी बीचला. हे आहे रत्नागिरीचं मेन बस स्टँड. तिथूनच थोडं पुढे गेल्याच्या नंतर लेफ्ट घ्यायचा आहे आणि आपण आता थेट पोचणार आहोत मांडवी बीचकडे. हा आहे सर्वांना आवडणारा असा मांडवी बीच. खूप छान बीच आहे हा. The gateway of Ratnagiri title आहे इथे दिलेलं, मांडवी बीच.
डुंबलो कधी सागरात,
खूप छान वाटतं रात्रीचं इथे, तर खूपच छान वाटतं. सगळ्या लाईट्स चालू असतात आणि माणसांची वर्दळ पण खूप असते ह्या ठिकाणी. आता दुपार आहे त्यामुळे जास्त इथे माणसं नाही आहेत, पण संध्याकाळच्या टाईमला तुम्ही याल तर इथे खूप रश असते.
मांडवी बीचला. हा आहे आम्ही रत्नागिरीकरांचा बोर्ड. आता तिकडून मी परत रिटर्न आले आणि जयस्तंभाच्या इथे एक छोटंसं गार्डन आहे, खूप छान आहे इथे आणि एकदम शांतता असते या गार्डनला. अगदी रस्त्याच्या लगतच आहे हे. तर ही आहे आपली रत्नागिरी. मी थोडकीच एक्सप्लोअर केले, अजून जास्त एक्सप्लोअर करण्यासाठी आपण परत एकदा येऊ.